नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यश अँड मॉम चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय कोंडा असतो ना, तर त्या गव्हाच्या कोंड्यापासून खूप छान रेसिपी बनवतोय. अगदी आपल्या आजी पणजीच्या काळातील ही रेसिपी आहे. आता ही खूप जणांना रेसिपी माहीत नाही आणि बनवायला म्हणाल तर अतिशय सोपी रेसिपी आहे. आता आवर्जून ही रेसिपी उन्हाळ्यामध्येच बनवली जाते बघा. अतिशय सुंदर रेसिपी आहे. आणि जो आपला गव्हाचा जो वरचा भाग असतो, ब्राऊन कलरची जी फुलं असतात, तर ती भरडल्यानंतर त्याचा जो कोंडा निघतो, तर त्या कोंड्यापासून बघा रवा वेगळा काढला जातो आणि त्याच्यापासून आपण चीक वगैरे काढतो, भिजवतो आणि त्याच्यानंतर बघा छान असं हा जो कोंडा निघतो, तर खूप वेळा कुरडया वगैरे करण्यासाठी किंवा सुजी काढतात आपल्याला शेवया वगैरे बनवण्यासाठी, तर त्यावेळी हा कोंडा निघतो. तर त्या कोंड्यापासूनच वायाला जाणारा हा कोंडा, या कोंड्यापासून आज आपण छान असे गव्हाच्या कोंड्याचे मुटके बनवतोय. रेसिपी सुंदर आहे, सोपी आहे आणि चविष्ट आहे, पौष्टिक आहे. उन्हाळ्यामध्येच आवर्जून ही बनवली जाते. नक्की रेसिपी तुम्हाला सुद्धा आवडेल, शेवटपर्यंत बघा. रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा मी खूप सारा लसूण घेतलाय, अगदी इथे पाच सहा गड्डे लसूण घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर मिरच्यासुद्धा दहा ते बारा मिरच्या घातले, जिरं एक चमचा घातलेला आहे आणि त्याच्यासोबतच बघा याच्यामध्ये घातलेलं आहे ते म्हणजे आलंसुद्धा घातलं आहे आपण. आणि हे एक वाटण आपण आता सुरुवातीला बनवून घेतोय. या पद्धतीने जर वाटण बनवलं तर चवीला अप्रतिम लागते ही रेसिपी. अगदी इथे मी सर्वच प्रमाण अगदी परफेक्ट दिलेलं आहे, त्याच्यामुळे रेसिपी कुठेही बिघडणार नाही, अगदी सुंदर होणार आहे, पौष्टिक आणि चवीला सुद्धा भन्नाट होणार आहे. एक कप कोंडा घेतलेला आहे, तुम्हाला जवळून कोंडा मी दाखवला. तर आता छान बाइंडिंगसाठी याच्यामध्ये आपण एक कप ज्वारीचं पीठ घातलेलं आहे आणि इथे पाव कप आपल्याला गव्हाचं पीठ आणि पाव कप आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही पीठ घालू शकता, बाइंडिंगसाठीच आपण इथे घातलेलं आहे. तर एक चमचा इथे आपला कांदा लसूण मसाला घातला, हळद अर्धा चमचा घातलेली आहे बघा. त्याच्यानंतर इथे हिंगसुद्धा मी घातलेला आहे पाव चमचा, ओवा घातला आहे एक चमचाभर, छान हातावरती चोळून घालायचा, फ्लेवर छान येतो. त्याच्यानंतर दोन चमचे तीळ घातलेत, मोठे भरून घातलेत चमचे, चवीनुसार मीठ घालायचे आणि हे आपण जे वाटण बनवून घेतलेलं आहे मिरचीचं, तर ते मिरचीचं वाटण याच्यावरती घालून घ्यायचं आणि सगळंच आपल्याला छान पिठाला चोळून घ्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये बघा आता अजून एक दोन जिन्नस घालायचे आहेत. तर इथे अगदी बारीक कांदा कट करून घ्यायचा आहे. इथे मी मोठे दोन कांदे कट करून घेतलेत.
आणि ते सुद्धा बघा या पद्धतीनं फोडून घालायचं आहे, म्हणजे अगदी छान पिठामध्ये मिक्स होतो. कोथिंबीर भरपूर घालायची इथे अशा पद्धतीनं बघा छान अशी कोथिंबीरसुद्धा भरभरून घातली की दिसायलासुद्धा पदार्थ छान दिसतो आणि चवीलासुद्धा छान होतो. छान मिक्स करून घ्यायचं या पद्धतीनं आणि इथे आपल्याला पाणी घालून बघा छान मळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालायचं, त्यापूर्वी सर्व जिन्नस पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि छान एकजीव पीठ झालं, सगळं जिन्नस मिक्स झाले, कांदासुद्धा छान पिठामध्ये फुटला गेला सर्व, की मगच आपल्याला पाणी घालून छान आपल्याला हे गोळा याचा मळून घ्यायचा आहे. इथे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे थोडं थोडंच पाणी घालायचं आहे, जास्त पीठ पातळ करायचं नाही किंवा जास्त घट्टसुद्धा ठेवायचं नाही. आपल्याला इथे नंतर पीठ एक दहा मिनिटासाठी भिजण्यासाठी सुद्धा ठेवायचं आहे. तर आता बघा इथे माझी पहिलं मी पीठ मळायला घेतलं आणि इथे मी डाळसुद्धा भिजवून घेतलेली होती. तर इथे डाळ ना दोन ते तीन चमचे पोह्याचे चमचे आपण डाळ घालणार आहे. आता ती डाळ घालायची ती म्हणजे चण्याची डाळ घालायची आहे आणि चण्याच्या डाळीने बघा ही आजी पणजीची आपल्या रेसिपी असल्यामुळे चण्याची डाळ मात्र आवर्जून याच्यामध्ये घातली की खायलासुद्धा मस्त लागते, भिजवून घालायची. आता इथे पंधरा ते वीस मिनटं छान चण्याची डाळ भिजवून घेतली होती, पण पीठ मळताना माझ्याकडून ती त्याच्यामध्ये घालायची विसरून गेली. तर पीठ मळून झाल्याच्या नंतर मला ती डाळ साईडला मी ठेवलेली होती, तर ती दिसली आणि मग नंतर मी पीठ मळल्याच्या नंतर त्याच्यामध्ये घातलेली आहे. ती पुढे तुम्हाला मी दाखवतेच आहे, पण तुम्ही पीठ मळताना सुरुवातीला चण्याची डाळ इथे भिजवून आपल्याला त्याच्यामध्ये घालायची आहे. आता इथे गोळा मळून घेतलाय आणि नंतर माझ्या लक्षात आलं की आपली डाळ पुढे आपली शिल्लक राहिलेली आहे साईडला ठेवलेली. तर तोपर्यंत बघा इथे आपलं पाणीसुद्धा मी छान उकळवून घेते. तर पाणी गॅसवरती ठेवलेलं आहे आणि चाळणी घ्यायची आपल्याला अशा पद्धतीचं मोदक पात्र जे असतं ना, तर त्याच्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे किंवा तुम्ही स्टीमरमध्ये सुद्धा तेल लावून असं छान पाणी गरम करायला ठेवू शकता. इथे आपलं पीठ छान आपल्याला भिजवून सुद्धा घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण इकडे पाणीसुद्धा गरम करून घेऊया. छान पाणी गरम होतंय. इथे बघा डाळ तुम्हाला दाखवली. तर मी इथे पहिलं सुरुवातीला ना हे छान पीठ भिजवून घेतलं आणि त्याच्यानंतरच ह्याच्यामध्ये डाळ घातली. डाळसुद्धा छान भिजलेली आहे बरं का. आता ही डाळ बघा आपल्याला याच्यामध्ये घालून छान मिक्स करून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला मळून घ्यायचं आहे मस्त. अगदी बघू शकता दहा मिनिटानंतर पीठ छान अगदी मऊसूत झालेलं आहे, म्हणजे जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्टसुद्धा नाही. अतिशय सुंदर इथे पीठ तयार झालेलं आहे. या पद्धतीनंच पीठ आपल्याला इथे बनवून घ्यायचं आहे, अगदी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक लिंबाच्या आकाराचे छोटे छोटे गोळे घ्यायचे आहेत. तर त्या अगोदर सुरुवातीला आपल्याला हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे अजिबात पीठ कुठे हाताला आपल्या चिटकत नाही. आणि या पद्धतीने आपल्याला मुटके वळून घ्यायचे आहेत, अगदी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. बघा लांब असा रोल करून घ्यायचा, सुरुवातीला गोळा करून घ्यायचा लिंबाच्या आकाराचा, नंतर त्याला छान रोल करून घ्यायचा आणि बघा या पद्धतीनं मध्ये चार बोटांनी दाबून घ्यायचा आणि नंतर साईडच्या ज्या कडा आहेत तर त्या छान पद्धतीनं दाबून घ्यायच्या मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि अशा पद्धतीनं इथे छान मस्त असे अगदी पातळ पातळ मुटके आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. जास्ती जाड ठेवायचे नाहीत, नाहीतर मग आपल्याला ते खाताना थोडंसं पीठ लागू शकतं. त्यासाठी बघा अगदी लिंबाच्या आकाराचाच इथे आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. बघू शकता दुसऱ्या वेळी सुद्धा दाखवते. या पद्धतीनं लांब करून घ्यायचा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आणि नंतर अगदी हलक्या हाताने चार बोटं दाबून घ्यायची आहे. अगदी अंगठा सुद्धा आपल्याला सोबतच घ्यायचा आहे दाबून आणि साईडनं सगळ्या कडा छान दाबून घ्यायच्या आहेत. तर इथे बघू शकता एक ताट भरून आणि तिकडे एक प्लेट भरलेली होती. तर एवढे आपले इथे मुटके तयार झालेले आहेत. तर आपण जे प्रमाण घेतलं होतं तर त्या तेवढ्या प्रमाणामध्ये बघा इथे एवढे मुटके आपले तयार झालेले आहेत. आता आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. बघा मुटके तयार आहेत, पाणीसुद्धा छान गरम झालेलं आहे, वाफ छान येते पाण्याला सुद्धा. तर आता आपल्याला या चाळणीमध्ये हे मुटके सर्व ठेवून घ्यायचे आहेत. आता एकावर एक अजिबात ठेवायचे नाहीत, तर आपल्याला छान लांब लांबच ठेवून घ्यायचे आहेत, म्हणजे छान मस्त वाफ बसली जाते आणि पीठ अतिशय छान पद्धतीनं सगळीकडून मस्त शिजलं जातं. त्यासाठी लांब लांब ठेवून घ्यायचे. तोपर्यंत मला सांगा, तुम्हालाही आपल्या आजी पणजीची रेसिपी माहीत होती का? आणि नक्कीच माहीत असेल तर ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि तुमची आजी बनवत होती तेव्हा अशाच पद्धतीनं बनवायची का, ते सुद्धा जरूर कमेंटमध्ये सांगा.
आणि कुणाला माहीत नसेल तरीसुद्धा नक्कीच तुम्हीसुद्धा बनवू शकता. तुमच्याकडे जर कोंडा असेल तर नक्की तुम्हीसुद्धा या पद्धतीनं आपली ही विस्मृतीत गेलेली रेसिपी नक्कीच एक वेळा बनवून पहा. खूप टेस्टी होते खायला. आणि इथे आता बघू शकता एक वाफवायला ठेवले होते, एक दहा ते बारा मिनिटानंतर आपले इथे छान वाफले गेले आहेत सर्व मुटके. आणि अशा पद्धतीनं मी सर्वच मुटके बघा वाफवून घेतलेले आहेत. आणि इथे एक छान असं मोठं ताट भरून आणि एका डिशमध्ये एक चार ते पाच असे खूप सारे इथे तयार झालेले आहेत. आता मी इथे मोजलेले नाहीत, पण तुम्ही बघितलं की ताट भरून आणि एक डिश भरून साईडची सुद्धा मस्त तयार झाले होते. तर आता हे तोडून सुद्धा दाखवते बघा, गरम आहेत आणि आतमधून पीठ सुद्धा कितपत छान असं शिजलेलं आहे. आणि आपण याच्यामध्ये अगदी तीळ घातलेला आहे, त्याच्यानंतर ओवा घातला आहे, हिंग पावडर घातली आहे, त्यामुळे पचायला सुद्धा अतिशय हलके, पचनास सुद्धा प्रॉब्लेम होणार नाही. असे हे मुटके नक्कीच सर्वांना आवडतील. तुम्ही सुद्धा बनवून बघा आणि जवळून सुद्धा दाखवते. आणि आपण चणा डाळ ह्याच्यामध्ये भिजवून घातली आहे, कांदा घातला आहे आणि सर्व पिठं घातले, त्यामुळे अतिशय पौष्टिक रेसिपी आहे. तर नक्कीच कमेंट करून जरूर सांगा तुम्हाला कशी वाटली आपली ही आजची रेसिपी. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर नक्की जास्तीत जास्त शेअर करायलासुद्धा अजिबात विसरू नका आणि तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारांमध्ये. रेसिपी माझे तुम्ही सर्व संपूर्ण पाहता त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. आणि हो, रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगायलासुद्धा अजिबात विसरू नका. आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी, साधे सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी. हा वायाला जाणारा कोंडासुद्धा आपण फेकून न देता सुंदर रेसिपी पौष्टिक बनवलेली आहे. अशा खूप साऱ्या वायाला जाणाऱ्या गोष्टींपासून आपण मस्त मस्त रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. त्यामुळे नक्कीच रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करून बेल घंटी दाबा, म्हणजे माझे छान छान व्हिडिओ रोज पाहायला भेटतील. आशा करते आजची रेसिपी आवडली असेल. चला उद्या पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.